महाविद्यालयातील हिंदी विभागाच्या वतीनं धनपतराय श्रीवास्तव उर्फ प्रेमचंद जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित आजचे प्रमुख मार्गदर्शक, प्रमुख वक्ते प्राध्यापक संतोष मडदेवरू सर, हिंदी विभाग प्रमुख doctor Abhimanyu Patil sir, doctor Gaikwad madam, doctor Nerkar madam, doctor Kulkarni madam आणि उपस्थित तुम्ही सर्व विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, मला असं वाटतंय पाटील सरांनी, गायकवाड मॅडमनी आणि मडदेवरू सरांनी, मुख्य वक्त्याचे, प्रेमचंद यांच्या जीवनचरित्राचं सार आपल्यासमोर प्रतिपादन केलेलं आहे. काय होते प्रेमचंद? तर प्रेमचंद एक साहित्यिक होते. कोणत्या भाषेत त्यांनी साहित्य रचना केली? हिंदी भाषेमध्ये मॅक्झिमम साहित्य रचना केली. तत्पूर्वी असू नाही, कार्यक्रम हिंदीचा असेल, मी मला तेच सांगायचं आहे, भाषा भाषेवरच बोलणार आहे. पाटील सरांना कदाचित अभिप्रेत असेल कार्यक्रम हिंदीचा असल्यामुळं मी हिंदीत आपल्याशी वार्तालाप करावा, परंतु भाषा हे एक केवळ विचार, भावना प्रकट करण्याचं माध्यम आहे. आता त्यांनी छेडलाच आहे तो मुद्दा, म्हणून मी सांगतो की भाषापेक्षा, म्हणजे भाषा कोणती का असेना, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, उर्दू असेल, आणखीन कोणतीही भाषा असेल, भाषेपेक्षा महत्त्वाचं काय आहे? भाषेमध्ये मांडलेला विचार, भाषेमध्ये मांडलेलं तत्व, भाषेनं सांगितलेलं जे तत्व आहे, जो विचार आहे, ते महत्त्वाचं असतं. आणि म्हणून ज्या प्रेमचंदजींना आम्ही हिंदी साहित्यिक म्हणून आम्ही गौरवितो आहोत, हे माहिती असेल आपल्याला की त्यांनी आरंभी लिखाण उर्दू भाषेत मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. त्यांची साहित्य रचना अगोदर उर्दू भाषेत मोठ्या प्रमाणात झालेली आहे. जवळपास पाच सहा वर्ष उर्दू भाषेत लिखाण केल्याच्या नंतर पुन्हा ते हिंदी भाषेकडे वळलेले आहेत आणि हिंदी भाषेत त्यांनी साहित्य रचना केलेली आहे. पण मांडलेला विचार काय आहे? उर्दू भाषेत असेल किंवा हिंदी भाषेत असेल, मांडलेला विचार काय आहे त्यांनी, की मग त्यांनी समाजातील दारिद्र्य, बेरोजगारी, गरिबी, शेतकऱ्यांच्या समस्या यांचे विचार, म्हणजे यांचे विचार म्हणण्यापेक्षा त्यांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्याला ते कसं सामोरं जातात आणि त्या समस्याचं निवारण कशा पद्धतीनं कर करता येऊ शकेल याची त्यांनी माहिती किंवा याबद्दलचं विचार त्या आपल्या साहित्य रचनेतून मांडलेले आहेत. म्हणून भलेही प्रेमचंदची ची जयंती असेल पाटील सर, मी माझे विचार, माझं मत हे मराठीत व्यक्त करण्यास स्वतंत्र आहे असं मला वाटतंय. अजून एक म्हणजे जेवढ्या काही साहित्य रचना आहेत, केवळ प्रेमचंदचीच नाही, कोणतीही साहित्य रचना हे काय असतं तर त्याच्यामध्ये समाजाचा तो आरसा असतो. समाजात घडणाऱ्या घटनांचं प्रतिबिंब, सामाजिक घटनांचं प्रतिबिंब, सामाजिक समस्यांचं असेल, समाजव्यवस्थेचा असेल, समाज रचनेचा असेल, समाज कसा आहे त्याचं प्रतिबिंब त्या साहित्यातून उमटलेलं असतं त्या त्या काळातल्या, बरोबर आहे. आणि म्हणून आता या पद्धतीनं म्हणजे त्यावेळी त्यांना ज्या समस्या आढळून आल्या, त्यांना जे समाजाचं चित्र त्यांना दिसून आलं, त्याच्यावर त्यांनी भाष्य त्या ह्याच्यातून केलेलं आहे. राहता राहिला भाषेचा प्रश्न, सुरुवातीलाच सांगितल्याप्रमाणे भाषा महत्त्वाची का भाषेतला विचार महत्त्वाचा, भाषा महत्त्वाची का भाषेतलं तत्व महत्त्वाचं, तर नक्कीच भाषेपेक्षा भाषेतलं तत्व, त्यात विचार महत्त्वाचा आहे. आपल्या देशातला मोठा ग्रंथ आहे भगवद्गीता, संस्कृतमध्ये ग्रंथ आहे. त्याचं एका अनवर जलालपुरी नावाच्या एका मुस्लिम विचारवंतानं, मुस्लिम साहित्यिकाने त्याचं उर्दूमध्ये भाषांतर केलेलं आहे. आणि भगवद्गीतेचं उर्दूमध्ये भाषांतर करून भगवद्गीतेमध्ये काय विचार मांडलेला आहे तो उर्दू भाषिकांना कळावा याचा त्यानं प्रयत्न केला. हनुमान चालिसा या ग्रंथाचं एका आबिद अल्वी या एका उत्तर प्रदेशातल्या युवकानं त्याचं उर्दूत भाषांतर केलेलं आहे आणि त्या भाषेतून मग त्यांनी त्या हनुमान चालिसामध्ये काय सांगितलेलं आहे हे सांगितलं, म्हणजे हे त्या उर्दू भाषिकांना त्याची ओळख करून देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे भाषा नाही महत्त्वाची, भाषेतला विचार महत्त्वाचा आहे. भाषेतलं पुन्हा सांगतो की तत्व महत्त्वाचं आहे. त्यांनी जे समाज प्रबोधन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. एवढं कशाला, आत्ता सध्या तामिळनाडूमध्ये आपला मराठी वारकरी संप्रदाय जो आहे, मराठी वारकरी संप्रदायानं जे विश्वकल्याणाचं, जनकल्याणाचं, बंधुत्व भावाचं बीज रोवलेलं आहे किंवा तशी शिकवण दिलेली आहे, सामाजिक ऐक्याची शिकवण दिलेली आहे, धार्मिक ऐक्याची शिकवण दिलेली आहे, एकात्मतेची शिकवण दिलेली आहे वारकरी संप्रदायानं. त्या वारकरी संप्रदायाचा अभ्यासक्रम हा तामिळनाडूमधले तंजावरच्या विद्यापीठाअंतर्गत इंजिनिअरिंग कॉलेजला आहे. म्हणजे बघा, लक्षात घ्या की हा विषय काय आहे, म्हणजे साहित्य कोणतं आहे, मराठी भाषेतलं. शिकवलं कुठे जात आहे, तामिळ भा तामिळनाडूमध्ये. शिकवण्याचं माध्यम काय आहे, इंग्रजी. म्हणजे इथं तामिळीचा संबंध आला, मराठीचा संबंध आला, इंग्रजीचा संबंध आला, तिन्ही भाषेचं सम समन्वय या ठिकाणी इथं आपल्याला दिसून येतो. म्हणून लक्षात घ्यायचं की भाषेपेक्षा म्हणजे म्हणजे भाषेपेक्षा भाषेतील तत्व आणि भाषेतील विचार महत्त्वाचा असतो. अगदी इंग्लिश स्कूलमध्ये सुद्धा हा विचार मांडलेला आहे. माधुरी शानबाग नामक एक लेखिका आहे, तिनं बहिणाबाई चौधरीची एक कविता आहे, अरे संसार संसार जसा तवा चुलावर. तुम्ही कधी ऐकली असेल, ऐकली नसेल तर आत्ता ऐकली असेल, कधीतरी ऐकली असेल ना. खूप प्रसिद्ध कविता आहे शालेय जीवनामध्ये बहिणाबाई चौधरी. अरे संसार संसार जसा तवा चुलावर, आधी बसतो हाताला चटका तेव्हा मिळते भाकर. तर ह्या कवितेचं म्हणजे इंग्रजी भाषांतर माधुरी शानबाग यांनी केलेलं आहे. अरे ओ दिस संसार संसार अ ग्रिडल ऑन स्टोव असं काहीतरी त्या भाषेत हे केलेलं आहे आणि अमेरिकेत खूप मोठ्या प्रमाणात हे प्रसिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून आम्हाला एखादी जयंती किंवा एखादा आम्ही जो आज प्रेमचंद जयंती आहे, आता उद्या एक ऑगस्टला अण्णाभाऊ साठे जयंती आहे, तेवीस जुलैला आम्ही लोकमान्य टिळक जयंती साजरी केली. म्हणजे थोरा मोठ्यांची जयंती हे कशासाठी साजरी करायची की त्यांनी दिलेल्या विचाराला म्हणजे पुनर्जागरण व्हावं, त्यांनी दिलेल्या विचाराला उजाळा मिळावा, ते विचार आमच्यामध्ये यावेत, तो विचार आम्हाला आत्मसात व्हावा, तो विचार आम्हाला आकलन व्हावा, त्या विचाराचे पाईक आम्ही ठरावं, ते विचार आम्ही कृतीत आणावेत, ते विचार आम्ही कृतीत आणावेत. म्हणजे ते विचार कृतीत आणावेत म्हणजे सरांनी सांगितलं पंधराव्या वर्षी प्रेमचंदचं लग्न झालं, लगेच पंधराव्या वर्षी लग्न करायचा असा विचार आणायचा का कृतीत? मग नाही, काळानुरूप बदल हे आवश्यक आहे. त्यावेळी बालविवाहाची पद्धत होती, प्रथा होती, त्यावेळी ते झाल्या, परंतु आता आम्हाला आजच्या काळानुरूप त्यांच्या विचाराचा अर्थ संदर्भ लक्षात घेऊन आम्हाला पुढे वाटचाल करायची असते. म्हणून त्यांनी जे एकात्मतेचे धडे दिलेले आहेत, त्यांनी जे बंधुभावाचे धडे दिलेले आहेत, त्यांनी जी ही समाजातली उपेक्षित वर्गाची उपेक्षित वर्गांना म्हणजे नायक बनवण्याचा प्रयत्न केला, त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या समस्या ह्या सर्वांसमोर मांडण्याचा प्रयत्न केला, तो आप आपल्याला भाग लक्षात घेतला पाहिजे. सरांनी सांगितलं, मटदेव सरांनी, की तेराव्या वर्षापर्यंत ते उर्दू साहित्याचं हे कंठस्थ केलेलं होतं. तेरावं वर्ष म्हणजे आज आपल्या म्हणजे आठवीतल्या मुलाचं वर्ष, आठवीतल्या किंवा सातवीतल्या मुलाचं वर्ष तेरावं वर्ष म्हणजे, बरोबर आहे. आजच्या व्यवस्थेमध्ये सहाव्या वर्षी जरी ॲडमिशन म्हणलं तर सहा सात तेरा, सातवी किंवा आठवीतल्या मुलाचं वर्ष. आणि त्या वयामध्ये त्यांना तेवढं मुखोद्गत उर्दू कोणतं सर सरांनी सांगितले ते तेवढं मुखोद्गत साहित्य होतं त्यांचं. म्हणजे त्या पद्धतीनं म्हणजे आपल्याला जरी प्रत्येक जणाला प्रेमचंद बनता आलं नाही, आपल्याला जरी प्रत्येक जणाला अण्णाभाऊ साठे बनता आलं नाही, लोकमान्य टिळक बनता आलं नाही, तरी त्यांनी प्रतिपादन केलेले विचार कुठे ना कुठं आम्ही आमच्या मनामध्ये, आमच्या विचारामध्ये, आमच्या मेंदूमध्ये आम्ही ते विचार आत्मसात करून त्या पद्धतीनं एक समाजात चांगला नागरिक बनण्याचा प्रयत्न करणे हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. एक चांगला आदर्श नागरिक बनण्यासाठी प्रयत्न करणे, माझं उत्तरदायित्व काय आहे, माझी जबाबदारी काय आहे, माझं कर्तव्य काय आहे, ह्याचं बोध घेणे हाच त्याच्या पाठीमागचा उद्देश आहे. प्रत्येकजण प्रेमचंद बनणार नाही, प्रत्येकजण महात्मा गांधी बनणार नाही, प्रत्येकजण तेवढ्या लेवलपर्यंत जाणार नाही, परंतु त्यांचे विचार आत्मसात करण्याची पात्रता मात्र आमच्या सर्वांमध्ये नक्कीच आहे. आणि म्हणून त्या विचाराला उजाळा देण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं, ज्याच्यापासून आम्हाला प्रेरणा घ्यावयाची आहे. समस्या आमच्यासमोर भरपूर आहेत, त्या समस्यावर कसा मात करायची? समस्या ह्या एंडलेस असतात, त्याला एंड नसतोच. आज एक समस्या संपली की उद्या दुसरी समस्या उभी राहतच असते. त्याच्यामुळे त्या समस्याचं निराकरण कसं करायचं, समस्यावर मात कशी करायची, हे आम्ही अशा थोरा मोठ्यांच्या साहित्यातून शिकायचं असतं. फक्त जयंती म्हणून प्रतिमेला पूजन करून, हार करून, दोन चार शब्द आपण व्यक्त करून म्हणजे त्याच्यानी साध्य काही होत नाही. तो विचार आम्ही आकलनात आणायचा, आत्मसात करायचा, हा भाग तिथं महत्त्वाचा आहे. मला असं वाटतंय तुमच्या सर्वांना प्रेमचंद एक टक्का जरी कळाले, धनपतराय श्रीवास्तव एक टक्का जरी कळाले, तर त्या एक टक्क्याचं पुन्हा शंभर टक्क्यापर्यंत आकलन होण्यापर्यंत वाटचाल नक्कीच होत जाते. परंतु तो एक टक्काच मिळवणं फार महत्त्वाचं असतं, त्याची सुरुवात करणं गरजेचं असतं. त्याच्यामुळं तुमच्या अभ्यासक्रमाबरोबरच तुम्ही अवांतर चांगलं साहित्य वाचत चला, एवढंच माझं तुम्हाला आवाहन आहे, सूचना आहे, आदेश आहे. आणि एवढं बोलून मी माझी रजा घेतो. धन्यवाद.